मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भाजप उद्योग आघाडीतर्फे निलय इंडस्ट्रीजच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीशजी महाजन यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या भारतीय जवानांविषयी आदर व्यक्त करण्यासाठी भाजपा उद्योग आघाडीतर्फे सातपूर औद्योगिक वसाहतीमधील निलय इंडस्ट्रीजमध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या प्रसंगी निमाचे अध्यक्ष आशिष नहार, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, उद्योजक निखिल तापडिया, संजय सोनवणे, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, संयोजक सतीश कोठारी, सहसंयोजक राजेंद्र आहिरे, गोविंद बोरसे आदी उपस्थित होते. या शिबिराच्या आयोजनासाठी निलय इंडस्ट्रीचे संचालक श्री दिलीप गिरासे, श्री प्रदीप गिरासे, संदीप गिरासे, श्री रत्नदीप गिरासे यांनी पुढाकार घेतला. विशेष म्हणजे निलय ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे संचालक श्री प्रदीप गिरासे, रत्नदीप गिरासे, सागर गिरासे, सारंग गिरासे, शुभम गिरासे, रूपम गिरासे, प्रीतम गिरासे, सुमित गिरासे या गिरासे कुटुंबियांनी आवर्जून रक्तदान केले. यावेळी ललित जाधव, दीपक पाटील, गंगाधर देशपांडे, सुरेंद्र गिरासे, HR Shri Sagar Gupta, Sagar Nigal, Sugandhchandra Jadhav, Shyam Girase, Chandrakant Wani, Mahendra Girase, Pintu Sisodia, Bhatu Patil, Nilesh Suryavanshi आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.